त्र्यंबकेश्वरमध्ये साधूची हत्या घटना सीसीटीव्ही कैद. नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असणाऱ्या त्र्यंबकेश्वर मंदिरात देशासह जगभरातून मोठ्या संख्येने भाविक येत असतात. याच दरम्यान या त्र्यंबकेश्वरमध्ये एका साधूची हत्या करण्यात आली असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात साधूवर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. हल्लेखोराच्या मारहाणीनंतर 52 वर्षी साधूचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान, नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे साधूच्या झालेल्या हत्येप्रकरणी वातावरण तापले असल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच याप्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाल्याने महंत संतप्त झाले आहेत. आखाडा परिषदेने पोलिसांकडे मारहाणीचे सीसीटीव्ही पुरावे सादर केले आहेत. नशेखोरांच्या मारहाण संबंधित साधूचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर नगरीतील दारू दुकाने बंद करण्याची मागणी साधू महंतांकडून केली जात आहे.